जय आदिवासी. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात, त्याचबरोबर भारत देशात, महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यातही मोठ्या आनंदात, उत्साहात संपन्न होतोय. आणि गावागावात हा उत्सव संपन्न झाल्यानंतर आपण अकोले शहरामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न करतोय. आदरणीय लांगी साहेब यांच्या आणि बाकीचे जे त्यांचे सहकारी आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आदिवासी समाजात, त्यांच्या नेतृत्वाखाली हा जागतिक आदिवासी दिन सुरू झाला. आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून या आदिवासी जागतिक दिनाची सुरुवात झाली आणि तीच परंपरा आपण पुढे नेतोय. आजही त्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय मारुतीराव लांगी साहेब आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हा 9 तारखेचा जागतिक आदिवासी दिन होणार आहे. या निमित्तानं सगळेच नेते मंडळी असतील, आदिवासी समाजातली जे जे तालुक्यातील नेते मंडळी त्यांना तर आम्ही या आदिवासी जागतिक दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी विनंती तर करतोय, पण त्याचबरोबर जे बाकीचे लीडर आहेत, आपण अकोले तालुक्यात आदिवासी बिगर आदिवासी असा भेदभाव कधी ठेवला नाही, त्यामुळे बाकीचेही जे काही लीडर आहेत त्या सगळ्यांना 9 ऑगस्टचं आम्ही निमंत्रण देतोय. पुढच्या बैठका ज्या होतील त्या लांगी साहेबांच्या नेतृत्वाखाली होतील, ते ह्या सगळ्यांशी संपर्क करतील, त्यांना बोलवतील आणि हा आदिवासी जागतिक दिन एकत्रितपणे 9 ऑगस्टला संपन्न होणार आहे. राहिला प्रश्न की त्या जागतिक दिनाचं नियोजन करताना आम्ही जे काही पारंपरिक नृत्य किंवा काही आदिवासी संस्कृतीचं संवर्धन करणारे नृत्य त्याचा सगळा सहभाग त्याच्यात असणार आहे. शक्यतो DJ आम्ही अलाउड करणार नाही आहेत. एक किंवा दोन सिंगर बँड जे आहेत तर ते राहतील. बाकीचं ट्रॉफिकलाही कुठे अडचण तयार होणार नाही. एक बाजू संपूर्णतः मोकळी सोडलेली जाणार आहे. आणि मी एक्साईज डिपार्टमेंटला पण पत्र देणार आहे आणि तहसीलदारांना पत्र देऊन 9 ऑगस्टच्या दिवशी अकोले तालुक्यातील दारू पूर्णतः बंद ठेवली जाईल, ड्राय डे पाळला जाईल आणि त्याला प्रशासन पण सहकार्य करेल, त्याबरोबर सगळे नागरिकही सहकार्य करतील याची मला खात्री आहे. आणि या निमित्तानं एकच सांगतो की गेल्या वर्षी महाराष्ट्रात सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन अकोले शहरामध्ये संपन्न झाला होता. यावर्षीही तसाच आदिवासी दिन किंवा त्यापेक्षाही भव्य दिव्य आदिवासी जागतिक दिन संपन्न होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की तालुक्यातून तर सगळी मंडळी पाहायला येणार आहेत, पण मला बऱ्याच ठिकाणून फोन येत आहे, त्यामुळे तालुक्याच्या बाहेरूनही त्या आदिवासी जागतिक दिनामध्ये लोक किंवा काही पाहणारी मंडळी सहभागी होणार आहे. तर ह्या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की या जागतिक आदिवासी दिनाला आणि आदिवासी दिनाचा मनसोक्त आनंद घ्या. धन्यवाद.
100% या वेळेला मी बाकीच्या लीडर लोकांबरोबर माझा फोन झालेला आहे आणि त्यांनीही तशा सांगितले की हो, आपण एकत्रच करू. सुरुवातीला काय होतं का, ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या परीनं, आता गेल्या वर्षापर्यंतची परंपरा पाहिली तर वेगवेगळे आदिवासी जागतिक दिन 2-4 वर्षापासून सुरू व्हायचे झाले, पण तसं त्याच्या आधी नव्हतं होत. त्याआधी मी आदिवासी कृती समितीनंच पहिला जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि खूप अकोले शहरातून बाहेरून सगळे नोकरदार, बाकीचे चाकरमाने, बाकीचे सगळे खेड्यापाड्यातील मायबाप जनता सगळी याच्यामध्ये सहभागी झाली. त्याच्यानंतर त्याचं मोठं स्वरूप होत होत गेलं आणि गेल्या वर्षी पलीकडल्या वर्षी एकमेकाचा संपर्क न झाल्यामुळं ज्यानं त्यानं वेगळा आदिवासी जागतिक दिन करण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या वेळेला सगळ्यांचंच म्हणणं आहे की आम्ही एकत्र येतो. गेल्या वर्षी 9-10 हजार तरुण एकत्र आलो होतो, तर सगळ्या लीडर लोकांनी पण एकत्र यावं आणि तसं सगळ्यांना विनंती केली आहे. मला खात्री आहे का एकत्र येतील, कारण समाज सर्वात मोठा आहे, बाकी नंतर काही नाही, त्यामुळे तसं होईल.